ईश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाते जाणणे जे निरुते, ज्ञान ऐसे तया ते मानो आम्ही. कालच आपण या ओवीचा अर्धा अर्थ पाहिला. आज क्षेत्रज्ञ म्हणून काय आहे तो अर्थ पाहणार. क्षेत्र म्हणजे शरीर आणि क्षेत्रज्ञ म्हणजे शरीर चालवणारा आत्मा. काल आपण क्षेत्राचा भरपूर विचार केला, तरी सुद्धा थोडा विचार क्षेत्राचा समजणं असा बाकी राहिला आणि तो आता आपण पाहणार हो. क्षेत्र म्हणजे शरीर. हे तव पाचाचे झाले, ह्या कर्माच्या गुणी गुंतले, भव तसे चाकी सुदले जन्म मृत्यूच्या. आप तेज गगन मही मारुत मन, बुद्धी अहंकार हे भिन्न आठही भाग. शरीराचा पुष्कळ असा विचार मांडता येईल, पण थोडाच्या या प्रवचनामध्ये मागचा आशय घेऊन आपण पुढे चालू. कारण हे पंचतत्वापासून बनलेलं शरीर आहे. शरीराच्या काही अशा अडचणी आहे की हे सगळेचे सगळे पाची तत्व एवढे सूक्ष्म आहे, इतके सूक्ष्म आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. पृथ्वी तरी पोत्यात भरता येते, पण पाणी पोत्यात भरता येत नाही. पाणी तरी घटात भरता येतं, परंतु अग्नी घटात भरता येत नाही. अग्नी तरी डोळ्यानं दिसतो, पण वायू डोळ्यानं सुद्धा दिसत नाही. वायूचा तरी स्पर्श होतो, पण आकाशाचा स्पर्श होत नाही. आकाश तरी मनाला डोळ्यानं दिसते, परंतु माया ही डोळ्यानंही दिसत नाही. आणि माया तरी ही अनुमानाने कळते की हे माझे मुलं, हे माझे बाळ, माया. परंतु ईश्वर कशानच कळत नाही. कोणत्याही प्रकारे माया तरी अनुमानाने कळेल, पण ईश्वर सुद्धा त्याच्यापेक्षा सूक्ष्म आहे. म्हणून हे एकापेक्षा एक सूक्ष्म आहे आणि त्या सूक्ष्मामध्ये आपल्याला क्षेत्रज्ञ शोधायचा आहे.
क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाते जाणणे जे निरुते, ज्ञान आयसे तया ते मानो आम्ही. या क्षेत्राचा इतका खल काढला, एवढा खल काढला की चांगल्या चांगल्या मंडळीने या क्षेत्राचा पुरेपूर धिक्कार केलेला दिसतो. येण्याची क्षेत्र अभिमाने राज्य तेजिले ईशाने, गुंथी जाणोने स्मशाने वासू केला. शंकर परमात्मा सारखे लोक या क्षेत्राचा धिक्कार करतात. म्हणून काळाची सत्ता हाची बोल निरुता, ऐसे वाद पंडुसुता क्षेत्रा लागी. म्हणून एक क्षेत्र ठरवलं मर्क, अनित्य. आत्मा हा नित्य याच्यामध्ये आहे की ज्याच्याने हे चालतं. आणि या क्षेत्राला एवढं दुःख, एवढं दुःख, जन्म मरणाचं दुःख, आणि या संसार सागरातून पलीकडे जायचं असल्यास आपल्याला या संसार दुःखातून पलीकडे जाण्याकरता फक्त आणि फक्त एकच उपाय आहे, आणि तो म्हणजे आत्मज्ञान. आणि याकरता मल, विक्षेप आणि आवरण हे त्रिदोषरहित बुद्धीचे नाव करणं लागते. मल म्हणजे काय? बुद्धीमध्ये तीन दोष आहे. मल म्हणजे निषेध वस्तू, टाकाऊ वस्तूचा विचार करणे. विक्षेप म्हणजे चंचलता आणि अभिनि आवरण म्हणजे मरणाची भीती, मी देह आहे. आणि हे ते तीन दोष त्या बुद्धीतून काढून टाकून स्वच्छ बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपण आपण ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण हरनिशी, अशा त्या बुद्धीची नाव केल्या गेली पाहिजे. आणि त्या नावेचे नावाडी सुद्धा श्रोतीय ब्रह्मनिष्ठ आणि दयाळू असे सद्गुरू पाहिजे. श्रोतीय, कारण गुरुच्या काही व्याख्या आहे. संसारामधले पाजी गुरु त्या ठिकाणी चालू शकत नाही. श्रोतीय पाहिजे, ब्रह्मनिष्ठ पाहिजे. त्यांना कुठंतरी कोण्यातरी सिद्ध पुरुषाकडून ज्ञानाचे धडे घेतले गेलेले असावे, ब्रह्मानुभूती आलेले असावे आणि शिवाय दयाळू असावे. असे ते सद्गुरू संसारामधले नाही बरं का. संसाराचे गुरु या संसाररूपी बैलाच्या शेपटीला एकदा का धरून देतील, म्हणतील जीव गेला तरी सोडू नको. हा, पण हे गुरु त्या ठिकाणी चालत नाही. ते सद्गुरू असावे श्रोतीय, ब्रह्मनिष्ठ आणि दयाळू. ते तुम्हाला सांगतील की अरे साधका, जन्म मरण हा या भवसागराचा अलीकडचा किनारा आहे. सकल दुःख निवृत्ती आणि परमानंद प्राप्ती रूप जो मोक्ष आहे तो या भवसागराचा पलीकडचा किनारा आहे. आणि यामधली प्राप्य वस्तू म्हणजे जन्म मरणादी धर्मवान स्थूल देह तू नसून तू सचितानंद ब्रह्मरूप आहे. नव्हे नव्हे कर्तृत्व भोक्तृत्ववान लिंग देह तू नसून तू सचितानंद ब्रह्मरूप आहे. आणि याकरता सद्गुरु निष्ठा असावी लागते. याकरता श्रुतिवाक्यावर आत्यंतिक विश्वास लागतो तरच हे घडतं. कारण श्रुती वाक्यामध्ये सहज बोलण्याचे नव्हे शास्त्र, पै संसार जिंते हे शस्त्र, आत्मा अवतरविते मंत्र अक्षरे ये अक्षर ब्रह्म आहे. महाराज एका ठिकाणी म्हणतात की आला नावा रूपा तुका म्हणे झाला सोपा. हा अक्षर ब्रह्म आहे, सहज बोलायचे नव्हे शास्त्र. म्हणून याच्याकरता शास्त्रावर गुरुनिष्ठेवर आत्यंतिक विश्वास लागतो आणि तो पाहिजे. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाते जाणणे जे निरुते ज्ञान आयशे तया ते मानो आम्ही. सच्चित आणि आनंद हे वेगळे नसून हे एकाच अर्थाचे सूचक आहे, एकाच वाक्याचे सूचक आहे. कारण आत्मा हा नित्य आहे. आत्मा याला जन्म मरण नाही. नैनम छंदती शस्त्राणी नैनम दहती पावकम न चैन क्लेदयंत्यापो न शोषयंती मारुतः. किंवा हा अनादि माऊलीच्या भाषेत सांगायचं झाल्यास हा अनादि नित्य सिद्धो निरुपाधी विशुद्धो म्हणून शस्त्रादिकी छेदो न घडेची या असा आत्मा. आत्म्याला जन्म मरण नाही. ज्याचा जन्म झाला त्याला मृत्यू निश्चित आहे. मग आत्मा जर शरीराबरोबर जन्मला असता तर तो शरीराबरोबर मेला सुद्धा असता. आणि मग आत्मा जर मेला असता, आत्म्याला जर मरण ठरले असतं तर मग परलोकी जाणार कोण? आणि मग एवढे सत्यकर्म, एवढे आमके टमके पोथी पुराण करण्याचे कष्ट कशाला? आत्मा हा नित्य मानला गेला असता, अनित्य मानला गेला असता. कारण आत्म्याला मृत्यू नाही, अशी ती अमर वस्तू आहे.
हा ईश्वर स्वरूपाचा जो भाग आहे हा या चर्मदृष्टीनं किंवा या स्थूल शरीरानं दिसणं एवढा सोपा नाही. कारण माऊली म्हणतात, मनाची नखी न लगे जेथ बुद्धीची दृष्टी न रिघे, ते इंद्रिया किरजोगे होईल काय. हा तैसेच तुला कारी भरवसे, तैसेच तुला कारी नाशिवंते, भरवसा बांधोनी चित्ते, पाहती मज अविनाशा ते तरी कैचा मी दिशे. म्हणून आपल्याला या गोष्टी काही अशा अनुमानानं पाहणं लागत्या, काही अनुमान प्रथा प्रमाणे, काही प्रत्यक्ष प्रमाणे आणि काही उपमेय प्रमाणे. अनुमान प्रमाणानं मात्र ही गोष्ट तुमच्या लक्षात येईल. मी तुमच्या पुढे एक गोष्ट ठेवतो की डोळा मोठा का जग मोठं? आता याच्यातलं उत्तर असं आहे की डोळा मोठा, कारण डोळ्याच्या साहाय्यानं जग पाहिलं जातं. डोळा जर नसेल तर जग डोळा तयार पाहू शकत नाही, म्हणून डोळा मोठा, कारण त्याच्या साहाय्यानं हे जग दिसल्या जातं. चार सहा आंधळ्याची सभा भरवली, वयस्कर आंधळे आणले, त्यांना सांगितलं की का हो बुवा सूर्य निघत असेल का? एक वयस्कर आंधळ बोलू लागलं की बुवा मी तर पहिल्यापासून आता आहे, तर मला तर काही सूर्य दिसला नाही. मग सूर्य दिसला नाही का त्याला पाहण्याची दृष्टी नाही? त्याला पाहण्याची दृष्टी नाही, डोळा नाही, म्हणून डोळा मोठा. मग आता डोळा मोठा का आतला पाहणारा मोठा? आतला पाहणारा मोठा. आत्मतत्व धरी तोची एक, ते आत्मतत्व आहे. कारण ज्या वेळेस वडील वारले, खूप आम्ही बाबाचे डोळे असे उघडून पाहिले की बाबा आम्हाला एकदा तरी पहा हो, पण तो पाहणारा होता तो निघून गेला. ते खरं आत्मतत्व, ते खरं आत्मस्वरूप आणि ते आरूप आहे, ते आरूप आहे. माऊलीनं सुद्धा म्हणाव, तुझं सगुण म्हणू का निर्गुण रे, सगुण निर्गुण एकू गोविंदू रे, किंवा आस्ताचे या व्यावृत्ती सत म्हणू आले चित्ती. जे ह्या नाशिवंत शरीरामध्ये सत्य वस्तू आहे ती ती वस्तू आहे पाहती, अशा ओळखणं लागते. ती एरवी तशी ओळखल्या जाणार नाही. आणि हे शरीर हे ह्या सगळ्या शरीराला आवर्जून ते करावं लागतं. तैसे शरीराचे मेळे करू का कर्म सगळे, परी आकाश धुयेन मेळे तैसा असो. किंवा या शरीरामध्ये आत्मस्वरूप पाहत असताना, जडाच्या ठिकाणी चिद्रूप पाहत असताना या शरीराचे सगळे विषय विकार एरवी इंद्रियाचे नि मेळे, विषयावरी जरी लोळे, परी विकाराचे नि विटाळे लिंपेची जेना. अशातला हा प्रश्न आहे आणि ह्या अनुमानानं ही गोष्ट ओळखणं हे, अन्यथा तसं प्रत्यक्षात प्रत्यक्ष अनुमान याला नाही आहे. प्रत्यक्ष अनुमान जर असतं तर ते दिसलं असतं, पण प्रत्यक्ष अनुमान नाही. हा अनुमानानंच ओळखण्याची विषय आहे. शरीरामध्ये आत्मा नाही का? आहे. बाबाच्या उदाहरणावरून, डोळ्याच्या उदाहरणावरून तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि असे शरीरामध्ये आत्मतत्व पाहणारे अनेक असे पुष्कळसे महात्मे या भूतलावर होऊन गेलेले, होऊन गेले थोर महात्मे, चरित्र त्यांचे पहा जरा, समान त्यांच्या आपण व्हावे हाच सापडे मार्ग खरा. एक उदाहरण तुम्हाला सांगन, रामकृष्ण परमहंस महाराजाचं. रामकृष्ण परमहंस महाराज हे स्वामीजीचे गुरु होते, स्वामी विवेकानंदाचे. पूर्णत्वात झालेले महात्मे होते. शरीराकडे एवढं त्यांचं दुर्लक्ष होतं, त्याच्याबद्दल मग उदाहरण सांगायचं. महाराजाच्या पायाला जखम झाली आणि म्हातारपण ही अवस्था जर जीर्णच असती तर त्या अवस्थेमध्ये त्या जखमेची देखभाल झाली नाही आणि त्या जखमेत किडे पडले, बाऊ झाले, मोठा मोठाले बाऊ झाले. आणि कोणीतरी एक शिष्य आला, महाराज बेचैन झाले. पाहते तर महाराजाच्या पायाला जखम होती, महाराज लेटलेले होते. त्या शिष्यानं महाराजाचा पाय आपल्या मांडीवर घेतला, पाहिलं तर त्याच्यामध्ये जखम होती. शिष्याला वाटलं बाबा आपल्याला बोलती नाही, केळी तशी टाकले तर, म्हणून एका वाटीत पाणी घेतलं, एक चिमटा घेतला आणि ते सगळं ते जंतू बाहेर काढले. एक एक धरून त्या किड्याला त्या पाट वाटीतल्या पाण्यामध्ये टाकलं. महाराजाचाही डोळा लागला. नंतर महाराज उठून बसले, दर्शन झालं शिष्याचं. शिष्य बोलू लागला, बाबा पाय तुमच्या पायामध्ये केवढे बाऊ झालते आणि मी हे सगळे बरोबर चिमट्यानं काढले. महाराज म्हणत, वा पाव द्या बरं कुठे येतं हो, वा वा वा, अरे बरंच केलं गड्या म्हणे तुम्ही असं, बरं बरं पाव द्या, कसे काढले म्हणे, असा एक एक या चिमट्यानं धरला आणि ह्यो बाहेर काढला. तद्वतच महाराजांना ते एक एक चिमट्यात एक एक बाऊ धरला आणि तसाच पुन्हा जखमेत सोडला.
शिष्याला सांगू लागले की बाबा त्याचं काम ते करतं, आपलं काम आपण करायला पाहिजे. देहच माझा नाही, असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा. पुंडलिक वरदा हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.